अहिंसावादी विचार घेऊन गांधीचं तत्वज्ञान सांगत शरद पवारांनी राजकारण केलं. शरद पवारांचं राजकारण पुढे अजित पवारांनी सुद्धा त्याच पद्धतीनं केलं. अजित पवार, शरद पवारांचा विचाराचा वारसा सुप्रिया सुळे असतील किंवा रोहित पवार आणि मग त्यांची पुढची मंडळी खरं तर त्या विचारधारेनं काम करतात असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. काँग्रेसमधून बाहेर पडून शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस जन्माला घातली, पण काँग्रेसचा विचार किंवा सेक्युलर विचार त्यांनी सोडला नाही. अजित पवार, रोहित पवारांपर्यंत, सुप्रिया सुळेंच्या, एकंदरीत सगळ्यांच्या, कारण हिंसक राजकारण या लोकांनी केलं नाही हे ठाम सांगायला महाराष्ट्र कधीही पुढे येऊ शकतो. त्यांच्या विचारांशी सहमत असणारे आणि सहमत नसणारे ही दोन्ही माणसं या महाराष्ट्रामध्ये आहेत. पण ज्या पद्धतीनं अजित पवारांचा मृत्यू झाला, त्या मृत्यूला बाहेरची लोक घातपात झाला असं म्हणणं हे काही वेगळं नाही. परंतु ज्यावेळेस रोहित पवार पत्रकार परिषद घेऊन जाहीर आज या गोष्टीवर आक्षेप ठेवतात, त्यावेळेस एक गोष्ट लक्षात येते की घात झालाय जर 100% सत्य असलं, कारण ज्या पद्धतीनं एकंदरीत प्रत्येक गोष्टीवर संशय घेतला जातो, म्हणजे अजित पवारांचे पायलट अचानक का बदलले, त्यांच्यासोबतचे सहकारी अचानक जे शासकीय पीए असतो तो का सोबत गेला नाही, किंवा 6 लोक होती मग 5च बॉड्या का सापडल्या, किंवा अजून सगळ्यात महत्वाचं की जर चालवणाराच पायलट अगोदर इंटरनॅशनल फ्लाईट वरून तो जर आला असेल तर तो नंतर म्हणजे दारूच्या नशेतच त्या प्लेनवर बसून हे सगळं झालं का? काही जण म्हणतात की दादा नव्हतेच त्या ह्याच्यामध्ये, कारण दादांचं तिथं काही साहित्य मिळत नाही. आज रोहित पवारांनी सांगितलं की त्यांच्या कपड्यावरून किंवा त्यांच्या घड्याळावरून, त्यांच्या डायरीवरून त्यांच्यावर विश्वास पटला की तेच होते, म्हणजे घात झालाय. इथपर्यंत सगळ्यांना जरी मान्य असलं तरी घात करणारी माणसं कोण आहेत? कुटुंबातली माणसं या सगळ्यांवर आक्षेप का घेत नाहीत? आणि मग जर आक्षेप घ्यायचा असेल, भले अपघात झाला असला तरी ते परत येणार नाहीत हे सगळ्यांना माहिती असलं तरी ज्याने कुणीही कटकारस्थान केलं त्यांना तर शिक्षा झाली पाहिजे. कटकारस्थान करणारे गुन्हेगार आज जर मोकळे सोडले गेले तर उद्या ते अजून कोणाचा तरी घात करू शकतात, एवढं कळत नाही का? कायदा जर सगळ्यांना कळत असेल, कायद्यानुसार जर सगळे वागत असतील, बोलत असतील, भूमिका मांडत असतील, तर कायदेशीर मार्गाने या सगळ्या गोष्टीकडं का पाहिलं जात नाही? आणि तपास यंत्रणा, रोहित पवारांचं आज मी जे ऐकलं की आम्ही जे पॉइंट उपलब्ध केले, उपस्थित केले, त्यांनी आक्षेप घेतला असेल तर ते कुटुंबातले सदस्य म्हणून त्यांचं म्हणणं जायज आहे. आता त्यांचं म्हणणं काय, राजकीय मुद्दा बाजूला जरी ठेवला आणि शरद पवारांची राष्ट्रवादी विरुद्ध अजित पवारांची राष्ट्रवादी असा जरी संघर्ष सध्या वाटत असला, कारण प्रफुल्ल पटेलांच्या एकंदरीत संशयित वागण्यावरून, सुनील तटकरेंच्या संशयित वागण्या आणि बोलण्यावरून यांच्यामध्ये शीतयुद्ध सुरू आहे, शाब्दिक द्वंद्व सुरू आहे. पण रोहित पवार म्हणतात की माझं भावनिक नातं आहे, माझे ते काका आहेत, माझ्या परिवाराचा हा मुद्दा आहे, तर मग सत्य समोर आलं पाहिजे, याच्याबद्दल कुणाचं काही दुखायची काही गरज नाही. आणि हे वाक्य जरी खरं असलं तरी आज महाराष्ट्राला काय अपेक्षित आहे? कुठल्याही कार्यकर्त्याला, महाराष्ट्रातल्या कुठल्याही राष्ट्रवादीच्या लोकांना अजित पवार नाहीत हे दुःख सहन होणार नाही, पटणार नाही किंवा ते पचू सुद्धा शकत नाहीत. एक दुसरी गोष्ट, आज जिल्हा परिषदच्या निवडणुकांमध्ये पुणे जिल्ह्यासहित काही राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार घड्याळ चिन्ह ज्या पद्धतीनं विजयी झालेलं आहे, त्या त्या मतदारसंघातल्या लोकांनी अजित पवारांना दिलेली ही श्रद्धांजली आहे अशी सुद्धा कुजबूज सुरू आहे. पण खरी श्रद्धांजली कधी त्या ठिकाणी वाहिली जाईल? ज्या दिवशी गुन्हेगारांना शिक्षा होईल त्या दिवशी खरी श्रद्धांजली असेल का? कारण असं लोकांचं म्हणणं आहे पवार कुटुंबातल्या की हा जर ठरवून केलेला किंवा कुणाच्या तरी टेक्निकल अडचणीवरून हा जर सगळा घात झाला असेल तर हे घात करणाऱ्यांना मोकळं जर सोडलं तर त्याचा जो मास्टर माइंड असेल त्याला मोकळीक मिळेल. इतकं साधं सरळ सर्वसामान्य लोक बोलू शकतात. एवढा मोठा वक्तशीर माणूस अजित पवारांचं रोहित पवार सांगत असताना एक वाक्य आहे की अजित पवारांचं जे घड्याळ आहे ते 9 वाजले होते अशा पद्धतीच्या वेळेचं सापडलं. याचं कारण असं आहे की 15 मिनिट अजित पवारांचं घड्याळ पुढे असायचं, म्हणजे कुठल्याही वेळेच्या अगोदर अजित पवार अपडेट यासाठी असायचे की त्यांना वेळेचं महत्व माहित होतं. पण आयुष्याच्या या सगळ्या संघर्षामध्ये त्यांना अवेळी जावं लागलं. हेच दुःख बऱ्याच राष्ट्रवादीच्या किंवा त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या प्रशासकीय शासकीय अधिकाऱ्यांचं सुद्धा असंच मन असावं. सगळ्यात महत्वाची गोष्ट की जर दादा अजित पवार हे पाणी सुद्धा प्लास्टिकच्या बाटल्या आत्ताच्या मधल्या दरम्यानच्या काळात त्यांनी बंद केल्या आणि काचाच्या बाटलीत ते पाणी घ्यायचे.
रोहित पवारांशी चर्चा झाली, त्यांनी ज्यावेळेस त्यांच्या मित्राचा प्रसंग सांगितला की माझ्या मित्रानं हेलिकॉप्टर घेतलंय, तर ते म्हणले विश्वासाचं आहे का? कोण? हेलिकॉप्टर नाही, मित्र. मित्र जर विश्वासाचा असेल तर त्याच्यावर विश्वास ठेवा आणि त्याचं ते हेलिकॉप्टर तू वापर. असाच प्रसंग त्यांनी अजित पवारांचा सुद्धा सांगितला की अजित पवारांनी त्यांच्या जवळचे जे उद्योगाशी संबंधित आहेत किंवा आर्थिकदृष्ट्या सधन आहेत त्यांना सांगितलं की तुम्ही विमान घ्या, कारण मला तुम्ही माझ्या जवळचे असल्यामुळे मला ते विमान वापरता येईल. म्हणजे कुठलीही गोष्ट करत असताना ते जवळच्या लोकांसोबत शेअर करायचे. मग विलिनीकरणाचा मुद्दा असो किंवा एकंदरीत राजकारण असो किंवा स्वतःची काळजी असो, जो व्यक्ती स्वतःच्या आरोग्याची किंवा स्वतःची अतिउच्च सर्वोच्च विश्वासू लोकांना सोबत ठेवून जो माणूस काळजी घेत होता, इतका प्लॅनिंगशीर आणि वक्तशीर घात झाला असेल. कारण अजूनही रोहित पवारांनी स्पष्ट केलंय, शेवटी त्यांचा काका आहे, चुलता आहे, त्यांच्या मनात किंतु परंतु असायचा काही संबंध नाही. पण ज्यावेळेस ते बोलतात, आपण तर ज्या महाराष्ट्रात आपण राहतो त्या महाराष्ट्राचे ते राज्यकर्ते होते. अशा माणसाचा दुर्दैवी अंत किंवा ती घटना जर आपण त्या नजरेने पाहिली तर ही भयानक आहे. आणि आज जरी त्यांच्या कुटुंबाला म्हणजे सरकारमध्ये प्रतिनिधित्व मिळालं असेल, सुनेत्रा वहिनींना त्यांच्या अजित पवारांच्या जागेवर उपमुख्यमंत्री पद दिलं असेल, मंत्रीपद दिले असतील किंवा कार्यकर्त्यांनी ताकदीची निवडणूक लढून यश मिळवलेलं असेल किंवा उद्या राष्ट्रवादीचा स्वतंत्र राष्ट्रीय अध्यक्ष म्हणजे अजित पवार गटापुरतं करायचं झालं तर इतर कुणाला नाही. काही जण म्हणतात रोहित पवारांना म्हणजे कदाचित ते पटणार नाही, परंतु पार्थ पवारांना सुद्धा पुढे आणलं जाऊ शकतं. आणि रोहित पवारांना वाटतं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र झाल्या पाहिजे, तर सगळ्या कार्यकर्त्यांना सुद्धा वाटतं. असं असताना पवार कुटुंब एकत्र राहिलं पाहिजे हे सगळ्यांचं म्हणणं असलं तरी अजित पवार गेलेल्याचा धक्का शरद पवारांना ज्या पद्धतीनं बसलेला आहे, सध्या ते खचलेल्या अवस्थेत दिसतात. आणि आता तर रुबी हॉलमध्ये खोकल्याच्या त्रासामुळे ते ऍडमिट आहेत, ते कुणालाही भेटणार नाहीत. म्हणजे पवार साहेब सुद्धा म्हणजे शारीरिक दृष्ट्या वयामानानुसार तर ते थकलेले आहेत, परंतु विचाराने स्ट्रॉंग असणारा माणूस सुद्धा सध्या डिस्टर्ब वाटतो. या सगळ्या गोंधळामध्ये रोहित पवारांनी घाताचं त्या ठिकाणी म्हणजे झाला याचं समर्थन करणं म्हणजे जी काही तपास यंत्रणा आहे, पोलीस यंत्रणा आहे, प्रशासकीय सिस्टीम आहे. बघा, हा जो तपास होतोय तो फक्त महाराष्ट्र पोलिसांकडे किंवा ह्याच्याकडेच नाही, तर इतर एजन्सी सुद्धा, कारण हा विमान अपघात असल्यामुळे केंद्रापासून ती सगळी मंडळी हाय अलर्टवर आहेत. सरकार याच्यामध्ये अजिबात काही कामात कसूर करणार नाही, कारण याच्यावर राष्ट्रवादीच्या लोकांचं सुद्धा लक्ष असावं. पण रोहित पवार म्हणतात, मी जे पत्रकार परिषदेमध्ये ऑब्जेक्शन घेतलेलं आहे, मी जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत, माझ्या मुद्द्यांचा विचार करून तपास यंत्रणांनी, पोलीस यंत्रणांनी अजित पवारांच्या मारेकऱ्यांना त्या ठिकाणी पकडलं पाहिजे किंवा त्यांना कठोर शासन झालं पाहिजे. पण जर घातपात झाला असेल तर याचा अर्थ minute to minute, point to point आणि पुराव्यानिशी त्यांनी हे पण जाहीर केलं की जरी सरकार आमचं नसेल, जरी सत्ता आमची नसेल, तरी माझ्या काही सोर्सेसच्या माध्यमातून मित्रमंडळी आणि इतर अधिकाऱ्यांच्या आणि विश्वास ज्यांच्यावर आहे त्या लोकांनी जे सोर्सेस मला पाठवले त्या आधारे मी ही जी बोलण्याची हिंमत करतोय, तर हे सगळं टायमिंग जुळत नाही, व्यक्तींच्या भूमिका जुळत नाहीत किंवा संशयास्पद वाटत आहे, म्हणून माझा आक्षेप आहे. याचा अर्थ मी निरर्थक आक्षेप घेत नाही, कारण मला झोप येत नाही, मला आजपर्यंत झाल्यापासून झोप आलेली नाही, माझं लक्ष लागत नाही आणि भविष्यात सुद्धा झोप लागणार नाही. म्हणून जोपर्यंत या मुद्द्यांवर मी म्हणजे तपास यंत्रणेने शेवटची प्रत्येक गोष्ट शोधून तपासून या सगळ्या गोष्टीचा जर योग्य तपास केला तर सत्य महाराष्ट्राला कळलं पाहिजे, मला एकट्याला किंवा पवार कुटुंबाला नाही, कारण दादा हे राज्याचे नेते होते. माझा प्रश्नच इथं एवढा आहे, इतकं जर स्पष्ट बाहेरची लोक बोलतात, अजित पवारांची जवळची समर्थक मंडळी बोलतायत, काही जणांनी तर विमानामध्ये खरंच बॉम्ब स्फोट कोणी घडवून आणला का, स्फोट घडला का, किंवा प्रत्येकाला वाटेल त्या, किंवा दादा परत पण येऊ शकतात, त्यांचं अपहरण वगैरे झालं असू शकतं, म्हणजे का तर ते आहेत. आणि हे जे बाकीचं कुभांड आहे ते हे प्लांट केलं जाऊ शकतं. अशा पद्धतीचं हे सगळं वातावरण असताना अजितदादा त्या नजरेला म्हणजे त्यांच्या त्या कामाला किंवा पवार कुटुंबाच्या एकदम प्रतिष्ठेला हा अजितदादांचा मुद्दा खरं तर प्रत्येकाला विचार करायला लावणार आहे. पण या सगळ्यातून सत्य काय येतं, मला असं वाटतं की बऱ्याच गोष्टी संशयास्पद आहेत. इतक्या ताकदीचा तपास झाला पाहिजे, पवार कुटुंब सांगेल त्या एजन्सीकडून तो तपास झाला पाहिजे, परंतु या तपासातून सत्य महाराष्ट्रासमोर आलं पाहिजे, इतकं साधं सरळ मत आहे. मुद्दा शेवटी तोच, अहिंसेचा विचार बाळगणारे, सांभाळणारे आणि पुढे घेऊन जाणारे हिंसक या सगळ्या गोष्टीचे ते बळी पडले का, असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं? नक्कीच आपण कळवलं तर बरं होईल. बाकी सर्वांना धन्यवाद. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर जॉईन नावाचं बटन असतं, त्या निमित्तानं जॉईन करून तुम्ही आपल्या संतोष शिंदे ऑफिशियल या चॅनलला आर्थिक बळ सुद्धा देऊ शकता, जी आजच्या काळाची ऍडव्हान्स टेक्नॉलॉजीच्या निमित्तानं गरज आहे. धन्यवाद. सोबत रहा, रोखठोक भूमिका मांडत राहू. जय शिवराय.